नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक असं व्रत सांगणार आहे की जे खुद्द दत्तात्रय महाराज यांनी त्यांचे जे भक्त होते कार्तवीर्यार्जुन ह्यांना सांगितलं होतं आणि हे त्यांनी केलं होतं. त्याचप्रमाणे त्रेतायुगात प्रभू रामचंद्र आणि राजा दशरथ यांनीसुद्धा केलेल्याचा उल्लेख आपल्या पुराणांमध्ये आढळतो. तर हे व्रत कुठलं आहे, त्याचप्रमाणे हे कुणी करायचं, कसं करायचं, याचे नियम काय, हे मी आज तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर हे व्रत आहे अनघा लक्ष्मी व्रत. हे व्रत म्हणजे अनघ स्वामी आणि त्यांची पत्नी अनघा लक्ष्मी, म्हणजेच हा दत्तात्रयांचा एक अवतार होता. तर हे जे दाम्पत्य होतं त्यांना एक आठ मुलं होती आणि जे कोणी ह्यांचं व्रत करतं तर ह्या अनघा लक्ष्मी व्रतामुळे काय होतं, तर हे जे दाम्पत्य आहे हे त्यांना वेळोवेळी जिथं असेल तिथे मदत करतात, त्यांच्या संकटांमध्ये धावून जातात. अशी ह्या व्रताची खरं तर माहिती आपल्याला मिळते. तर हे व्रत क कुणी करायचं, हे व्रत करायचं आहे स्त्रियांनी करायचं आहे, कुमारिका मुली ज्या आहेत त्यांनीही केलं तरी चालतं. स्त्रियांनी केल्यानंतर त्यांना सौभाग्य लाभ होतो, त्याचप्रमाणे घरात सुखसमृद्धी शांती नांदते आणि कुठलीही संकटं आली तरी त्यांच्यात एक वेगळं बळ आपण जे म्हणतो तर ते बळ त्यांना निर्माण होतं. जर कुमारिका मुलींनी केलं तर त्यांना अगदी चांगल्या वराची प्राप्ती त्यांना होऊ शकते. असं हे व्रत आहे. हे व्रत कधी करायचं तर मार्गशीर्ष महिन्यात कर करतात किंवा माघ महिन्यातल्या कृष्ण अष्टमी जी आहे तेव्हासुद्धा करू शकतात. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमी जी येते अनघा अष्टमी म्हणून सुद्धा हे व्रत करू शकतात. हे व्रत कसं करायचं आता? खरं तर अनघा अघ म्हणजे काय, तर पापांचा नायनाट होणं, पाप नष्ट होणं, म्हणून हे अनघा लक्ष्मी व्रत आहे. अनघा लक्ष्मी म्हणजे काय, तर खुद्द लक्ष्मीचाच अवतार आहे. ह्या अनघा लक्ष्मीमध्ये तीन शक्ती एकवटलेल्या आहेत. त्या कुठल्या, तर महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली. तर ह्या तिन्ही ज्या शक्ती आहेत त्या एकवटलेल्या आहेत. त्यामुळे ह्या व्रतालाही तेवढंच महत्त्व आहे आणि अतिशय साधं आणि सोपं हे व्रत आहे. तर हे व्रत कसं करायचं की दर महिन्याच्या कृष्ण अष्टमीला तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत करताना सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर ह्या व्रताच्या वेळेस तुम्हाला एक वेळचा उपवास धरायचा आहे, म्हणजे सकाळी उपवास करून संध्याकाळी तो सोडायचा आहे. ह्या व्रताची मांडणी कशी करायची, तर एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्या आजूबाजूने सगळी स्वच्छता करायची आहे. चौरंगावर एखादं वस्त्र तुम्ही अंथरायचं आहे नवीन, शक्यतो पिवळं किंवा लाल गुलाबी असं मिळालं तर चांगली गोष्ट आहे, कारण दत्तांचं असल्यामुळे आपण पिवळं चालेल आपल्याला. तर पिवळं वस्त्र अंथरा, त्याच्यावर मध्यभागी एक तांदूळाची रास करा आणि कडेनी त्याच्या छोट्या छोट्या तांदूळाच्या आठ राशी करा. तर ह्या आठ राशी म्हणजे काय, तर अनघा स्वामी आणि त्यांची पत्नी अनघा लक्ष्मी यांचे ते आठ पुत्र म्हणजे त्या आठ राशी. त्याच्यानंतर पुढे पाच पानं विड्याची, त्याच्यावर पाच फळं, एक रुपया सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम जे आपण नेहमी बाकीचं ठेवतो ते सगळं, आणि फूल अक्षता वगैरे वाहून त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. मध्ये जी तांदूळाची मोठी रास आहे त्याच्यावर एक पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये एक रुपया सुपारी, हळद कुंकू, फूल सगळं वाहून विड्याची पाच पानं त्याला कडेने ठेवायची आहे. त्याच्यावर एक ताम्हण ठेवायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला अजून एक तांदूळाची रास करायची आहे. त्या राशीवर अनघा लक्ष्मीची प्रतिमा जी असते तर ती तुम्हाला ठेवायची आहे, किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो ठेवा. अगदीच नाही मिळालं तर तुम्ही सुपारीसुद्धा अनघा लक्ष्मी म्हणून ठेवू शकता. खरं तर आजकाल अनघा लक्ष्मी व्रतासाठी आपल्याला फोटो किंवा त्याची प्रतिमा जी मूर्ती आहे ती सहज मिळून जाते बाजारामध्ये. त्याचप्रमाणे ह्याचं पुस्तक देखील आहे छोटंसं, तर ते पुस्तक सुद्धा आहे, त्याच्यात सगळी व्रताची माहिती तुम्हाला दिलेली आहे, तर तेही तुम्ही फॉलो करू शकता, तेही आणू शकता. आणि त्याच्यानंतर ही जी सुपारी किंवा जे आपण प्रतिमा ठेवलेली आहे अनघा लक्ष्मीची, आणि त्याच्यापुढे एक दोरा येतो त्या सामानामध्ये, तर तो दोरा ठेवायचा आहे, लाल आणि पिवळा जो असतो नेहमीचा, तर तो दोरा ठेवायचा आहे. ही सगळी मांडून झाल्यानंतर त्याच्यात जी कथा आहे त्या पुस्तकामध्ये ती कथा तुम्हाला वाचायची आहे. कथा वाचल्यानंतर हे व्रत करताना सगळं झाल्यानंतर तुम्हाला दत्त जे आहेत प्रभू दत्तांना तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीपत्र व्हायचं आहे आणि लक्ष्मीला अनघा लक्ष्मी जे आहे तर तिच्यावर कुंकुमार्चन त्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. आणि शंभर वेळा ते त्यांनी नावं दिलेली आहेत तर ती शंभर नावं तुम्हाला त्याच्यात म्हणायची आहेत. मंत्र आहे, त्या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री अनघा लक्ष्मी दत्तात्रय नमः, ओम श्री अनघा लक्ष्मी दत्तात्रय नमः. सकाळी जर तुम्ही उपास केला असेल तर संध्याकाळी परत आरती, आणखीन उपास सोडताना जे आपण बाकीचे उपास सोडताना जसं सगळा नैवेद्य करतो ते करा. शिवाय लक्ष्मीला खीर आवडते म्हणून शेवयाची खीर तुम्ही त्याच्यात दाखवले तर अतिशय उत्तम. तर असं हे व्रत करायचं आहे. तर अतिशय सोपं आणि साधं आहे हे व्रत, तर तुम्ही हे व्रत नक्की करू शकता. हे व्रत तुम्ही अकरा दर अकरा ज्या अष्टमी आहेत त्या अकरा अष्टमी करू शकता, एकवीस अष्टमी करू शकता, किंवा तुम्ही कंटिन्युअस तुम्हाला जेवढं वाटतंय, म्हणजे समजा संकल्प सोडताना तुम्हाला वाटलं की नाही मला हे जेवढं जमेल तेवढं मी करणार आहे, तर तसंही तुम्ही संकल्प सोडू शकता. त्यामुळे नक्की हे व्रत करा, बघा तुम्हाला याचा काय फायदा होतोय. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. नवीन असेल तर त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ जाऊ देत, त्यांनाही माहिती मिळू देत. त्याचप्रमाणे सगळ्यांच्या मनोकामना श्री दत्त महाराज आणि अनघा लक्ष्मी माता पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वा.